नमस्कार, मी लाघवी ओम सावंत बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. गावाकडे नेमकं काय काय होत आहे बातम्या पाहणार आहोत. गावाकडच्या बातम्या सुपरफास्ट. राष्ट्रवादी काँग्रेसचे मुंबई अध्यक्ष आणि माजी मंत्री सचिन अहिर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम ठोकत शिवसेनेत प्रवेश केला. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत आता शिवबंधन बांधत सचिन अहिर यांच्या शिवसेना प्रवेशानं राष्ट्रवादीला मुंबईत मोठं भगदाड पडलंय. सचिन अहिर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोडून शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर भास्कर जाधव यांनी खदखद बाहेर पडली आहे. मी मुंबईचा अध्यक्ष असतो तर आज हे चित्र नसतं. अहिरांनी अपेक्षेप्रमाणे काम केलं नाही असं भास्कर जाधव म्हणतात. कोकणातल्या नेतृत्वाकडे राष्ट्रवादी काँग्रेसचं दुर्लक्ष झाल्याची खंत सुद्धा त्यांनी बोलून दाखवली आहे. कुणाच्या जाण्यानं पक्ष संपत नाही अशी प्रतिक्रिया अजित पवार व्यक्त करतायत. असे अनेक चढउतार पक्षांना पाहिलेत आणि त्यांना घाबरणारा राष्ट्रवादी पक्ष नाही असं अजित पवारांचं म्हणणं आहे. कुणी गेलं म्हणून वजाबाकी होत नाही, बेरीजही करता येते असं अजित पवार सूचित करतायत. साताऱ्यातून शिवेंद्र राजेंनी अर्ज न भरल्यानं चर्चा सुरू झाली आहे. कारण आज अजित पवारांच्या उपस्थितीत साताऱ्यात विधानसभेकरता मुलाखती झाल्या. मात्र शिवेंद्र राजे यांनी अर्ज भरला नाही आणि तिथे ते उपस्थित राहिले नाहीत. त्यामुळे शिवेंद्र राजे राष्ट्रवादीवर नाराज आहेत का अशी दबक्या स्वरात चर्चा आहे. छगन भुजबळ शिवसेनेत प्रवेश करण्याच्या चर्चेला उधाण आलं होतं. भुजबळ घड्याळाची साथ सोडून हातावर शिवबंधन बांधण्याची चर्चा सुरू होती. मात्र मी कुठेही जाणार नाहीये असं म्हणत भुजबळांनी हे वृत्त फेटाळून लावलंय. गुजरातला वाहून जाणारं पाणी वळवणाऱ्या मांजरपाडा या प्रकल्पाचं छगन भुजबळ यांनी आज जलपूजन केलं. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या प्रकल्पाचं उद्घाटन होणार होतं, पण त्यापूर्वीच भुजबळ यांनी या प्रकल्पाचं प्रतिकात्मक उद्घाटन करून टाकलंय. आघाडी सरकार आणि माझ्या प्रयत्नांनी हा प्रकल्प पूर्ण झाल्याचं सांगत भुजबळांनी सरकारवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न केलाय. दुसरीकडे 2017ला युती सरकारनं या रखडलेल्या प्रकल्पाला पैसे दिले होते आणि त्यामुळेच आता श्रेयवादावरून राजकारण तापणार असल्याचं चित्र आहे. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर अहमदनगर जिल्ह्यातील इच्छुक असलेल्या उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात येत आहेत. पण राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते मधुकरराव पिचड बैठकीला आले नाहीयेत. मधुकरराव पिचड यांचा मुलगा आमदार वैभव पिचड हे भाजपात जाणार असल्याची चर्चा सोशल मीडियावर सुरू आहे. मात्र भाजपचे कार्यकर्ते जाणीवपूर्वक अशा अफवा पसरवतायत असं रोहित पवार म्हणतात. सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातून 4 वेळा आमदार राहिलेले काँग्रेसचे नेते आणि माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम मेहतरे भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चेला खुद्द सिद्धराम यांनीच दुजोरा दिलाय. आमदार सिद्धराम मेहतरे काँग्रेसमध्ये समाधानी नसल्याचं समोर येत आहे. या मेळाव्यात आमदार मेहतरेंनी काँग्रेसमधून बाहेर पडण्याचा सल्ला कार्यकर्त्यांना दिलाय.
कोल्हापूर आमदार हसन मुश्रीफ यांच्या घरावर आयकर विभागानं छापे टाकले आहेत. मुश्रीफ हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कोल्हापूर जिल्ह्यातील एक मोठे नेते आहेत. आज पहाटे आयकर विभागाची टीम मुश्रीफ यांच्या कागल इथल्या निवासस्थानी दाखल झाली. तसंच मुश्रीफ यांच्या साखर कारखान्यावर देखील छापा टाकल्याची माहिती आहे. अमरावती शहरालगत असलेल्या कठोरा गावाजवळ एडिफाय ही नामांकित शाळा फटाके असलेल्या गोदामाच्या बाजूलाच बांधण्यात आली आणि त्यामुळे भविष्यात दुर्दैवानं फटाक्याचा अपघात झाल्यास शाळेत शिकणाऱ्या चिमुकल्यांच्या जीवाला धोका निर्माण होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते आणि त्यामुळे ही शाळा दुसऱ्या जागी स्थलांतरित करावी अशी मागणी आज युवा सेनेच्या वतीनं माध्यमिक शिक्षणाधिकारी यांना करण्यात आली आहे. बातमी चंद्रपूरची आहे. चंद्रपूरमध्ये रामाळा तलावाच्या सफाई मोहिमेच्या पूर्वीच फज्जा उडालाय. रामाळा तलावाच्या सफाईकरता आणलेली बोट ही चक्क उद्घाटनाच्या वेळीच तलावात बुडाली आहे. त्यामुळे उद्घाटनाचा कार्यक्रम स्थगित करण्याची नामुष्की मनपावर आली आहे. परभणीच्या सेलू तालुक्यामध्ये गेल्या 3 ते 4 वर्षांपासून सतत दुष्काळ पडतोय, पण तरीही शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाहीये. तर तिकडे खासगी कंपनीनं देखील तो पीक विमा नाकारलाय. अशा प्रकारे शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या कंपनीच्या विरोधात गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात येते. याकरता शेतकरी आणि विविध संघटनांनी सेलू इथं रास्ता रोको केलाय. हिंगोलीत अद्यापही शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही आणि त्यामुळे शेतकरी चांगलेच संकटात सापडले. एकीकडे पावसाळा सुरू होऊन आता 2 महिने उलटले तरीही पाऊस झाला नसल्यानं शेतकरी विवंचनेत आहे. आता पीक विमा सुद्धा मिळत नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांवर दुहेरी संकट उभं टाकलंय. लातूर तालुक्यातल्या अनेक गावात मक्याच्या पिकांवर अमेरिकन लष्करी अळींचा प्रादुर्भाव झालाय. त्यामुळे झपाट्यानं पीक नष्ट करणाऱ्या या अळींमुळे शेतकरी हैराण आहे. या संदर्भात तक्रार शेतकऱ्यांनी केलेली आहे आणि यानंतर कृषी अधिकाऱ्यांसह कीटक शास्त्रज्ञांच्या एका टीमनं प्रत्यक्ष पाहणी करत या संदर्भात जनजागृती सुद्धा सुरू केली आहे. बातमी सोलापूरची आहे. सोलापूरमध्ये पीक विमा न मिळाल्यानं राज्यातील शेतकऱ्यांचा आता सोलापूरमध्ये सुद्धा तीच परिस्थिती पाहायला मिळते. जिल्ह्यातील जवळपास 5000 शेतकऱ्यांना पीक विम्यापासून वंचित राहावं लागतंय. दरम्यान बँक प्रशासन, महसूल प्रशासन आणि इन्शुरन्स कंपनीकडून शेतकऱ्यांची केवळ टोलवाटोलवीच उत्तरं दिली जात आहेत आणि त्यामुळे शेतकरी प्रचंड वैतागले आहेत. मनमाडमध्ये घराबाहेर झोपलेल्या 2 आदिवासी महिलांवर अज्ञात व्यक्तीनं प्राणघातक हल्ला करत 2 महिलांवर कोयत्यानं वार केल्याचा धक्कादायक प्रकार घडला. या दोनही महिला यात गंभीर जखमी झाल्या. त्यांच्यावर चांदवडच्या उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. जळगाव जिल्ह्यातील अमळनेर इथं नापिकीमुळे एक लहरे इथल्या कर्जबाजारी असलेल्या तरुण शेतकऱ्यानं कीटकनाशक पिऊन आत्महत्या केली. सातत्यानं होत असलेली नापिकी आणि सलग 4 वर्षांपासून असलेला दुष्काळ यामुळे ते हवालदिल झाले होते. महाराष्ट्र बँकेचे घेतलेले 5 लाख रुपयांचे पीक कर्ज आणि हात उसनेवारीचे 2 लाख कर्ज हे फेडू शकत नसल्यानं या शेतकऱ्यांना टोकाचा पाऊल उचललाय.
बातमी जालन्याची. जालन्याच्या घनसावंगी तालुक्यातील भोगाव इथं गोदावरी पात्रात वाळूचं अवैध उत्खनन करून वाहतूक करणाऱ्या 10 ट्रक जप्त करण्यात आलेत. महसूल आणि पोलीस पथकाच्या संयुक्त कारवाईत 3 कोटींचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दरम्यान पोलिसांनी या ठिकाणी धाड टाकून गोंदी इथं पोलीस ठाण्यात या संदर्भात गुन्हा सुद्धा दाखल केला आहे. आधार कार्डामध्ये नाव आणि पत्त्यात बदल करून जमिनीचे व्यवहार करणाऱ्या टोळीतील 7 जणांना रायगड पोलीस दलाच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं अटक केली. यात एका महिलेचा समावेश आहे. त्यांच्याकडून बनावट आधार कार्ड बनवणारी यंत्रसामुग्री आणि 10,50,000 रक्कम हस्तगत करण्यात आली आहे. साताऱ्यातील पेंडसेनगरमध्ये चाकूचा धाक दाखवून महिलेची दुचाकी पळवल्याची घटना घडली. विशेष म्हणजे शाहूपुरी पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर ही घटना घडली आहे. हा सगळा प्रकार सीसीटीव्हीत कैद झालाय. दिवसाढवळ्या चाकूचा धाक दाखवून सर्रास वाहन चोरी केली जाते आणि त्यामुळे इथं भीतीचं वातावरण आहे. अज्ञात युवकावर गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलाय. शिक्षणाची फी भरण्याकरता पैसे नसल्यानं हतबल झालेल्या विद्यार्थिनीनं आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार सोलापूरमध्ये घडला. रुपाली रामकृष्ण पवार असं आत्महत्या करणाऱ्या विद्यार्थिनीचं नाव आहे. ती मोहोळ तालुक्यातील देगावची रहिवासी आहे. रुपाली रामकृष्ण पवार हिचा पंजाबच्या जालंधर शहरातील लवली प्रोफेशनल अकादमीमध्ये बीटेकसाठी प्रवेश निश्चित झाला होता. बुलढाण्याच्या मलकापूरमधल्या धरणगावात 14 वर्षीय मुलीनं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. घरात कुणीही नसताना या मुलीनं ओढणीच्या साहाय्यानं गळफास घेत तिचं जीवन संपवलंय. दरम्यान या मुलीच्या आत्महत्येचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. पोलीस या संदर्भात अधिक तपास करतायत. बुलढाण्यातल्या कारागृहात सापाच्या आवाजानं एकच खळबळ उडालेली आहे. दरम्यान यानंतर सगळे कैदी जागे झाले आणि त्या ठिकाणी चक्क एक मोठा साप दिसलाय. यानंतर तात्काळ पोलिसांनी सर्पमित्रांना बोलावलं. सर्पमित्राच्या साहाय्यानं या सापाला पकडण्यात यश आलंय. सुदैवानं यात कुठलीही हानी नाही. बुलढाणा इथं वन विभागाच्या पथकानं राजूर इथं तपासणी केली असता मांडूळ प्रजातीचा साप हा विक्री करता पकडून ठेवलेला असल्याचं आढळलेलं आहे. साप जप्त करून या प्रकरणी आरोपी श्रीकृष्ण काटे याला अटक करण्यात आली आहे. मांडूळ साप हा विविध भ्रामक कल्पना आणि अंधश्रद्धेपोटी पकडला जातो अशी माहिती सुद्धा देण्यात येते. जालन्यात भ्रष्टाचाराच्या चौकशीकरता जिल्हा परिषदेसमोर आमरण उपोषण करण्यात आलं. जिल्ह्यातील वैद्यवडगाव इथं ग्रामपंचायतीमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराच्या चौकशीच्या मागणीकरता ग्रामस्थांनी हे टोकाचं पाऊल उचललं आणि आमरण उपोषण सुरू केलं. अनेकदा निवेदनं सुद्धा सादर करण्यात आली, पण याकडे मात्र अक्षम्य दुर्लक्ष होत होतं. 2 दिवसांपासून शेतकऱ्यांनी या उपोषणाला सुरुवात केली आहे. हिंगोलीतल्या जिल्हा सामान्य रुग्णालयातील रक्तपेढीत रक्त पुरवठा कमी झालेला आहे, रक्त तुटवडा निर्माण झालाय आणि त्यामुळे रुग्णांची गैरसोय होत असून नातेवाईकांची धावपळ सुरू असल्याचं चित्र आहे. जास्तीत जास्त रक्तदात्यांनी रक्तदान करावं असं आवाहन सुद्धा जिल्हा रुग्णालयाच्या वतीनं करण्यात आलंय.
अकोलामध्ये काल बरसलेल्या पावसानं अकोलेकरांना दिलासा मिळालाय, तसंच पिकांना सुद्धा संजीवनी मिळाली आहे. दरम्यान गेल्या 10 ते 15 दिवसांपासून या परिसरामध्ये पावसानं मात्र दडी मारलेली होती, त्यामुळे शेतकऱ्यांसह नागरिकांमध्ये सुद्धा आता पावसाच्या आगमनानं आनंदाचं वातावरण आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काल सकाळपासूनच पावसाची दमदार बॅटिंग सुरू होती. जिल्ह्यातील नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. मंडणगडमध्ये भारजा आणि सावित्री नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे, तर दापोली तालुक्यातल्या बांधीतिवरे आणि कोडजाई या नद्यांनी धोक्याची पातळी गाठलेली आहे आणि त्यामुळे नद्यांच्या बाजूला असलेल्या गावांना सतर्कतेचा इशारा आहे. खेडमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि यामुळे जगबुडीसह नारंगी नदीनं सुद्धा धोक्याची पातळी ओलांडली आणि त्यामुळे नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. येत्या 48 तासात या ठिकाणी अतिवृष्टीचा इशारा हवामान विभागाचा आहे. रत्नागिरी जिल्हा समुद्री उधाणाचा धोका निर्माण झाल्यानं हरणे आणि पाचपंढरी या गावातील जवळपास 125 घरांना अतिदक्षतेचा इशारा दिला गेलाय. रत्नागिरी जिल्ह्यात सुरू असलेल्या पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहतात, तर काही ठिकाणी सखल भागात सुद्धा पाणी साचल्याची घटना आहे. नालासोपारामध्ये वसई विरारमध्ये मुसळधार पाऊस सुरू होता. अखेर तो पाऊस थांबला जरी असला तरी मात्र पाणी काही ओसरत नाहीये. तुहिंज पोलीस ठाण्यासमोर अजूनही रस्त्यावर पाणी होतं आणि हे पाणी काढण्याकरता पंपाद्वारे पाणी बाहेर फेकण्याचं काम सुरू झालं. पाणी फेकण्याकरता सुरुवात करताच मात्र या परिसरामध्ये अभूतपूर्व वाहतूक कोंडी सुद्धा झाली आहे. पालघर जिल्ह्यातल्या डहाणू, तलासरी, कासा, जव्हार या परिसरामध्ये रात्रभर पावसाची संततधार सुरू आहे. या पावसामुळे नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. अनेक सखल भागांमध्ये सुद्धा पाणी साचलंय. हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ तालुक्यामध्ये पाऊस नसल्यामुळे तलाव कोरडेठाक पडलेत. औंढा तलावाच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली नाहीये, तर हरिहर तलाव आणि गयातीर्थ तळ इथं अजूनही पाणीच नाही आणि त्यामुळे औंढा नागनाथ शहरातील काही भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी टंचाईचं संकट आहे. परभणी जिल्ह्यामध्ये पावसानं म्हणावी तशी हजेरी लावलेली नाहीये. सरासरीच्या 50% कमी पाऊस परभणी जिल्ह्यात बरसला आणि त्यामुळे जिल्ह्यावर पाणी टंचाईचं संकट आहे. खरीपात लावलेली पिकं वाळून जात आहेत, तर दुसरीकडे येणाऱ्या काळात पिण्याच्या पाण्याचं संकट सुद्धा भीषण असणार आहे. पिंपरी चिंचवड शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या पवना धरणात गेल्या वर्षी आजच्या तारखेला धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला होता. धरण आता 50% कमी भरलेलं आहे. धरणातील आजचा पाणीसाठा हा 46.73 एवढाच आहे. इतकी अत्यंत चिंताजनक ही बाब वर्तवली जाते आणि त्यामुळे नागरिकांनी पाणी जपून वापरण्याचं आवाहन सुद्धा आहे. बातमी उपराजधानीची. नागपूरमध्ये पावसाकरता श्रीराम सेनेनं वरुण देवाला साकडं घातलंय. याकरता वरुणदेव यज्ञाचं आयोजन सुद्धा करण्यात आलं होतं. सिव्हिल लाईन इथल्या गणपती आणि शिव मंदिरात अभिषेक आणि यज्ञाचं आयोजन करण्यात आलं होतं. पाऊस लांबल्यानं पीक संकटात सापडलेलं आणि त्यामुळे पावसासाठी देवाला साकडं घातलं जाते. चंद्रपूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची पिकं करपू लागली आहेत आणि म्हणून शेतकऱ्यांनी वर्गणी गोळा करून इथं धार्मिक विधी संपन्न केला आहे. जुलै महिना संपत आला असला तरी लातूर जिल्ह्यात पावसानं अद्यापही हजेरी लावली नाही. जिल्ह्यातील वडवळ या गावातील महिलांनी मंदिरातल्या ग्रामदेवतेलाच पाण्यात कोंडून ठेवलंय. चाकूर तालुक्यातल्या वडवळ गावचा ग्रामदैवत असलेल्या नागनाथला पाण्यात कोंडून ठेवण्यात आलेलं आहे. दुष्काळातून मुक्ती मिळावी, पाऊस पडून पेरण्या व्हाव्यात याकरता जलाभिषेक सुद्धा करण्यात येतोय.
इतरही